इयत्ता दहावी, विषय विज्ञान, भाग एक, S S C board पॅटर्नप्रमाणे व्याख्या व नियम आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. केप्लरचा पहिला नियम: ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. केप्लरचा दुसरा नियम: ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. केप्लरचा तिसरा नियम: सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत: विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करीत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते. गुरुत्व त्वरण: पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूचे त्वरण होते. या त्वरणास पृथ्वीचे गुरुत्व त्वरण असे म्हणतात. मुक्तपतन: जेव्हा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाच्या प्रभावाने गतिमान असेल तर त्या गतीला मुक्तपतन म्हणतात. गुरुत्वीय स्थितिज ऊर्जा: वस्तू व पृथ्वी यामधील गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळे वस्तूत जी ऊर्जा सामावलेली असते तिला गुरुत्वीय स्थितिज ऊर्जा म्हणतात. मुक्तिवेग: ज्या विशिष्ट आरंभ वेगामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरळ वर जाणारी वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणापासून मुक्त होते त्यास मुक्तिवेग म्हणतात. डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम: तीन मूलद्रव्यांची मांडणी अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली असता त्या तीन मूलद्रव्यांमधील मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे दोन अन्य मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतके असते. न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम: मूलद्रव्याची त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडणी केली असता प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्याच्या गुणधर्माप्रमाणे असतात. मेंडेलीव्हचा आवर्ती नियम: मूलद्रव्यांची त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडणी केली असता ठराविक कालावधीनंतर भौतिक व रासायनिक गुणधर्मामध्ये सारखेपणा असलेल्या मूलद्रव्याची पुनरावृत्ती होते. मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या अणुवस्तुमानाचे आवर्ती फल असतात.
आधुनिक आवर्ती नियम: द्रव्याचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म हे त्याच्या अणुअंकाचे आवर्ती फल आहेत. आधुनिक आवर्त सारणी: मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अंकाच्या चढत्या क्रमाने केल्यावर मूलद्रव्यांचे वर्गीकरण मिळते, ते म्हणजे आधुनिक आवर्त सारणी. यात मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अणुअंकावर केलेली असते. आधुनिक आवर्त सारणीतील कल: आधुनिक आवर्त सारणीच्या एखाद्या आवर्तातील किंवा एखाद्या गणातील मूलद्रव्यांच्या गुणधर्मांची तुलना केली असता त्यांच्यात होणाऱ्या बदलामध्ये काही अनियमितता दिसून येते. यालाच आधुनिक आवर्त सारणीतील कल म्हणतात. रासायनिक बदल: प्रक्रियेत द्रव्याचे संघटन बदलले तर हा बदल कायमस्वरूपी असतो. यालाच रासायनिक बदल म्हणतात. रासायनिक बदलात उत्पादितापासून अभिक्रियाकारक सहजपणे परत मिळवता येत नाही. रासायनिक अभिक्रिया: या क्रियेत एक किंवा अनेक पदार्थांमधील रासायनिक बंधाचे विभाजन होऊन नवीन रासायनिक बंध तयार होतात व त्याचे रूपांतर पूर्णतः नवीन व कायमस्वरूपी उत्पादित यामध्ये होते. त्या प्रक्रियेस रासायनिक अभिक्रिया म्हणतात. अभिक्रियाकारके: जे पदार्थ बंध विभाजनाद्वारे रासायनिक अभिक्रियात सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारके म्हणतात. उत्पादिते: रासायनिक अभिक्रियेत नवीन बंध तयार होऊन जो पदार्थ नव्याने तयार होतो त्याला उत्पादित म्हणतात. अपघटन अभिक्रिया: ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच अभिक्रियाकारकापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया म्हणतात. औष्णिक अपघटन: ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिकारकाला उष्णता देऊन त्यांचे अपघटन केले जाते त्या अभिक्रियेला औष्णिक अपघटन म्हणतात. विद्युत अपघटन अभिक्रिया: ज्या अभिक्रियेत संयुगाच्या द्रावणातून अथवा द्रवीभूत संयुगातून विद्युतधारा प्रवाहित करून त्या संयुगाचे अपघटन केले जाते त्या अभिक्रियेला विद्युत अपघटन अभिक्रिया म्हणतात. विस्थापन अभिक्रिया: संयुगातील कमी क्रियाशील गटाच्या आयनाची जागा दुसरे जास्त क्रियाशील असलेले द्रव्य स्वतः आयन बनवून घेते त्या रासायनिक अभिक्रियेला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात.
दुहेरी विस्थापन अभिक्रिया ज्या अभिक्रियेमध्ये अभिक्रियाकारकामधील आयनांची अदलाबदली होऊन अवक्षेपण तयार होते अशा अभिक्रियेला दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. उष्माग्राही अभिक्रिया ज्या अभिक्रियेत उष्णता शोषली जाते त्या अभिक्रियेला उष्माग्राही अभिक्रिया म्हणतात. उष्मादायी अभिक्रिया ज्या अभिक्रियेत उष्णता बाहेर टाकली जाते त्या अभिक्रियेला उष्मादायी अभिक्रिया म्हणतात. मंद अभिक्रिया जी अभिक्रिया पूर्ण होण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्या अभिक्रियेला मंद अभिक्रिया म्हणतात. शीघ्र अभिक्रिया जी रासायनिक अभिक्रिया पूर्ण होण्यासाठी खूपच कमी कालावधी लागतो त्या अभिक्रियेला शीघ्र अभिक्रिया असे म्हणतात. ऑक्सिडीकरण अभिक्रिया ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकाचा ऑक्सिजनशी संयोग होतो किंवा ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिकार्यका अभिक्रियाकारकातून हायड्रोजन निघून जातो व उत्पादित मिळते त्या अभिक्रियेला ऑक्सिडीकरण अभिक्रिया असे म्हणतात. ऑक्सिडिक जे रासायनिक पदार्थ ऑक्सिजन उपलब्ध करून देऊन ऑक्सिडीकरण घडवून आणतात त्यांना ऑक्सिडिक म्हणतात. क्षेपण क्रिया ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारक हायड्रोजन प्राप्त करतात किंवा त्यातून ऑक्सिजन निघून जातो आणि उत्पादित तयार होते अशा अभिक्रियांना क्षेपण क्रिया म्हणतात. क्षेपणक जो पदार्थ क्षेपण घडवून आणतो त्याला क्षेपणक म्हणतात. क्षरण परिसरातील पदार्थामुळे किंवा वातावरणातील घटकामुळे धातूचे ऑक्सिडीकरण व पर्यायाने त्याची झीज होते त्यास क्षरण म्हणतात. खावटपणा जेव्हा तेल किंवा तूप तसेच ठेवले जाते किंवा तळलेले पदार्थ जास्त काळ तसेच ठेवले जातात तेव्हा त्यांचे ऑक्सिडीकरण होऊन त्यास खवटपणा प्राप्त होतो, तसेच त्याची चव व वास बदलते. या प्रक्रियेला खवटपणा म्हणतात. विद्युत शक्ती एकक कालावधीत घडून आलेले विद्युत कार्य म्हणजे विद्युत शक्ती होय किंवा विद्युत ऊर्जा वापराच्या दराला विद्युत शक्ती म्हणतात. एक किलोवॅट तास एक किलोवॅट तास म्हणजे एक किलोवॅट शक्ती असलेल्या विद्युत उपकरणाने एका तासात वापरलेली विद्युत ऊर्जा होय. विद्युतधारेचा औष्णिक परिणाम वाहकातून विद्युतधारा जाऊ दिल्यास निर्माण होणारी उष्णता विद्युतधारेचाच वर्ग वाहकाचा रोध आणि विद्युतधारा वाहण्याचा कालावधी यांच्याशी समानुपाती असते.
उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम: अशी कल्पना करा की सरळ विद्युतवाहकाला तुम्ही उजव्या हातात अशा रीतीने पकडले आहे की अंगठा विद्युतधारेच्या दिशेने स्थिरावला आहे. तर मग तुमची बोटे विद्युत वाहकाभोवती गुंडाळलेली बोटांची दिशा हीच चुंबकीय रेषेची चुंबकीय क्षेत्राच्या रेषेची दिशा होय. फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम: आपल्या डाव्या हाताचा तर्जनी, मधले बोट आणि अंगठा एकमेकांना लंब राहतील अशी ताठ धरल्यास जर तर्जनी चुंबकीय क्षेत्राच्या दिशेने असेल आणि मधले बोट विद्युतधारेच्या दिशेने असेल तर आणका अंग तर आणखी त्यांची दिशा ही विद्युत वाहकावरील बलाची दिशादर्शक असते. विद्युत चलित्र: विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणाऱ्या उपकरणाला विद्युत चलित्र म्हणतात. विद्युत चुंबकीय प्रवर्तन: ज्या प्रक्रियेमध्ये तील बदलत्या चुंबकीय क्षेत्रामुळे दुसऱ्या वाहकामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते त्या प्रक्रियेला विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणतात. फॅरेडेच्या विद्युत प्रवर्तनाचा नियम: कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषेच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम: आपल्या उजव्या हाताचा अंगठा, तर्जनी आणि मधले बोट एकमेकास लंब राहतील अशी कल्पना केली तर तर्जनी चुंबकीय क्षेत्राच्या दिशेत, अंगठा विद्युत वाहकाच्या गतीच्या दिशेत असेल तर मधले बोट प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवते. वितळण्याचा अप्रकट उष्मा: स्थायूचे द्रवात रूपांतर होत असताना स्थिर तापमानाला जी उष्णता शोषली जाते तिला वितळण्याचा अप्रकट उष्मा म्हणतात. वितळण्याचा विशिष्ट अप्रकट उष्मा: एकक वस्तुमानाच्या स्थायू पदार्थाचे द्रवामध्ये पूर्णपणे रूपांतर होत असताना स्थिर तापमानावर जी उष्णता स्थायूत शोषली जाते त्या उष्णतेला वितळण्याचा विशिष्ट अप्रकट उष्मा म्हणतात. पदार्थाचा उत्कलनांक: ज्या तापमानास द्रवाचे रूपांतर वायूमध्ये होत असताना उष्णता शोषली जाते परंतु तापमान स्थिर राहते त्या तापमानास पदार्थाचा उत्कलनांक म्हणतात. बाष्पनाचा विशिष्ट अप्रकट उष्मा: एकक वस्तुमानाच्या द्रव पदार्थामध्ये वायूमध्ये पूर्ण रूपांतर होत असताना स्थिर तापमानावर जी उष्णता द्रवात शोषली जाते त्या उष्णतेला बाष्पनाचा विशिष्ट अप्रकट उष्मा म्हणतात. पुनर्हिमायन: दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेतल्यास त्याचे पुन्हा बर्फ होणे या प्रक्रियेला पुनर्हिमायन म्हणतात. दवबिंदू तापमान: एका विशिष्ट तापमानाची संपृक्त हवा घेतली व तिचे तापमान कमी करत नेले तर तापमान कमी होताना ज्या तापमानास हवा बाष्पाने संपृक्त होते त्या तापमानास दवबिंदू तापमान म्हणतात.
निरपेक्ष आर्द्रता एकक आकारमानाच्या हवेमध्ये असलेल्या पाण्याच्या वाफेच्या वस्तुमानास नि निरपेक्ष आर्द्रता म्हणतात. सापेक्ष आर्द्रता हवेच्या ठराविक आकारमानात व तापमानात प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान व हवा संपृक्त होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान यांच्या गुणोत्तरास सापेक्ष आर्द्रता म्हणतात. एक किलो कॅलरी उष्णता एक किलोग्रॅम पाण्याचे तापमान चौदा पॉईंट पाच अंश सेल्सिअस ते पंधरा पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत म्हणजेच एक अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेस एक किलो कॅलरी उष्णता म्हणतात. एक किलो कॅलरी उष्णता एक ग्रॅम पाण्याचे तापमान चौदा पॉईंट पाच अंश सेल्सिअस ते पंधरा पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत एक अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणाऱ्या उष्णतास एक कॅलरी उष्णता म्हणतात. विशिष्ट उष्माधारकता एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान एक अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता होय. उष्णता विनिमयाचे तत्व दोन वस्तूंची प्रणाली वातावरणापासून वेगळी केल्यास म्हणजे उष्णतारोधक पेटीत ठेवल्यास पेटीत बाहेरून उष्णता आत घेणार येणार नाही किंवा पेटीतून उष्णता बाहेरही जाणार नाही, अशा स्थितीत वस्तूने गमावलेली उष्णता, थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता, कालांतराने दोन्ही वस्तूचे तापमान समान होते. प्रकाशाचे अपवर्तन प्रकाश एक पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात तिरकस मार्गाने जाताना मार्गक्रमणाची दिशा बदलते, यास प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. आपाती कोन आपाती किरणांनी आपाती बिंदूपाशी लाव असलेल्या स्तंभिकेशी केलेल्या कोनास आपाती कोन म्हणतात. अपवर्तित कोन अपवर्तित किरणांनी आपात बिंदूपाशी केलेल्या स्तंभिकेशी केलेल्या कोनास अपवर्तित कोन म्हणतात. प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम. एक. आपाती किरण अपवर्तित किरण आपात बिंदूशी असलेल्या स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात व ते तिन्ही म्हणजेच आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका ह्या एकाच प्रतलात असतात. नंबर दोन. दिलेल्या माध्यमाची जोडीकरता गुणोत्तर स्थिर असते. निरपेक्ष अपवर्तनांक एखाद्या माध्यमाच्या निरपेक्ष अपवर्तनांक म्हणजे निर्वात पोकळीमधील प्रकाशाच्या वेगाचे त्या माध्यमातील प्रकाशाच्या वेगाशी असलेले गुणोत्तर होय. प्रकाशाचे अपस्करण पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या अंगघटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. वर्णपंक्ती प्रकाशझोत असलेल्या रंगीत घटकाच्या पट्ट्याला वर्णपंक्ती म्हणतात.
प्रकाशाचे आंशिक परावर्तन. प्रकाश घन माध्यमातून विरळ माध्यमात मार्गक्रमण करत असताना परावर्तनाच्या ज्या नियमाप्रमाणे प्रकाशाचे काही भाग माध्यमात परततो यास प्रकाशाचे आंशिक परावर्तन म्हणतात. प्रकाशाचे पूर्ण आंतरिक परावर्तन. प्रकाश घन माध्यमातून विरळ माध्यमात मार्गक्रमण करत असताना आपाती कोन हा कोनापेक्षा जास्त असल्यास प्रकाशाचे अपवर्तन न होता प्रकाशाचे पूर्णपणे घन माध्यमात परावर्तन होते. यास प्रकाशाचे पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणतात. क्रांतिक कोन. घन माध्यमातून विरळ माध्यमात जाताना ज्या आपाती कोनासाठी अपवर्तन कोनाचे मूल्य नव्वद अंश होते त्या कोनास क्रांतिक कोन म्हणतात. भिंगाचे वक्रता केंद्र. भिंगाचा पृष्ठभाग ज्या गोलाचा भाग आहे त्याच्या केंद्रास भिंगाचे वक्रता केंद्र म्हणतात. भिंगाच्या वक्रता त्रिज्या. भिंगाचे पृष्ठभाग ज्या गोलाचा भाग असतात त्या गोलाच्या त्रिज्यांना भिंगाच्या वक्रता त्रिज्या म्हणतात. भिंगाचा मुख्य अक्ष. भिंगाचे दोन्ही वक्रता केंद्रातून जाणारी काल्पनिक सरळ रेषा म्हणजे भिंगाचा मुख्य अक्ष होय. बहिर्गोल भिंगाने तयार होणारी प्रतिमा मिळवण्यासाठीचे नियम. एक. जर आपाती प्रकाशकिरण भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर असेल तर अपवर्तित प्रकाशकिरण भिंगाच्या मुख्य नाभीतून जातो. जर आपाती प्रकाशकिरण भिंगाच्या मुख्य नाभीतून जात असेल तर अपवर्तित प्रकाशकिरण भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर असतो. जर आपाती प्रकाशकिरण भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून जात असेल तर त्याची दिशा बदलत नाही. भिंगासाठी चिन्ह संकेत. वस्तू नेहमी भिंगाच्या डावीकडे ठेवतात. मुख्य अक्षाला समांतर असणारी सर्व अंतरे प्रकाशीय मध्यापासून मोजतात. नंबर दोन. प्रकाशीय मध्याच्या उजवीकडे मोजलेली सर्व अंतरे धन मानतात तर डावीकडे मोजलेली सर्व अंतरे ऋण मानतात. मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेने मोजलेली अंतरे धन असतात तर मुख्य अक्षाला लंब आणि खालच्या दिशेने मोजलेली अंतरे ऋण असतात. बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर धन, अंतर्गोल भिंगाचे नाभी अंतर ऋण असते. भिंगाचे सूत्र म्हणजे वस्तूच्या भिंगाच्या प्रकाशीय मध्यापासूनचे अंतर यू, प्रतिमा भिंगाच्या प्रकाशीय मध्यापासूनचे अंतर व्ही व भिंगाचे नाभी अंतर एफ यांच्यामधील संबंध होय. भिंगाचे विशालन. भिंगामुळे होणारे विशालन म्हणजे प्रतिमेच्या उंचीचे वस्तूच्या उंचीशी असलेले गुणोत्तर होय. भिंगाची शक्ती. आपाती प्रकाशकिरणांचे अभिसरण किंवा अपसरण करण्याच्या भिंगाच्या क्षमतेला भिंगाची शक्ती म्हणतात. डोळ्याची समायोजन शक्ती: नाभी अंतरात आवश्यकतेनुसार बदल करण्याच्या डोळ्यातील भिंगाच्या क्षमतेला डोळ्याची समायोजन शक्ती म्हणतात. सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर: निरोगी डोळ्यापासून ज्या कमीत कमी अंतरावर वस्तू असताना ती सुस्पष्ट व डोळ्यावरचा ताण न देता दिसू शकते त्या अंतराला सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर म्हणतात. आयनिक संयुगे: धन आयन व ऋण आयन या दोन घटकांपासून तयार होणाऱ्या संयुगांना आयनिक संयुगे म्हणतात. आयनिक बंध: धन आयन व ऋण आयन विरुद्ध प्रभारी आयन असल्याने त्यांच्यात विद्युतस्थितिक आकर्षण बल असते. म्हणजेच धनायन व ऋण आयन यांच्यातील आयनिक बंध होय. खनिजे: धातूची जी संयुगे निसर्गात आढळतात त्यांना खनिजे म्हणतात. मृदा अशुद्धी: धातुकामध्ये धातूच्या संयुगाबरोबर माती, वाळू, खडकीय पदार्थ वगैरे अशुद्धी असतात. या अशुद्धींना मृदा अशुद्धी म्हणतात. धातुविज्ञान: धातुकापासून धातूचे शुद्ध रूपात निष्कर्षण करणे व त्यानंतर धातूला शुद्धीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून जास्तीत जास्त शुद्ध करतात. या प्रक्रियेला धातुविज्ञान म्हणतात. धातुके: या खनिजापासून सोयीस्कर आणि फायदेशीररित्या धातू मिळवता येतो त्यांना धातुके म्हणतात. धातुकांचे संहतीकरण: धातुकांपासून मृदा अशुद्धी वेगळ्या करण्याच्या प्रक्रियेला धातूचे धातुकांचे संहतीकरण म्हणतात. भाजणे: धातुके अतिरिक्त हवेमध्ये तीव्रपणे तापवून त्यांचे ऑक्साईडमध्ये रूपांतर केले जाते. या प्रक्रियेला भाजणे म्हणतात. निस्तापन: कार्बोनेट धातुके मर्यादित हवेत तीव्रपणे तापवून ऑक्साईडमध्ये रूपांतरित करतात. या प्रक्रियेला निस्तापन म्हणतात. शुद्धीकरण: शुद्ध धातूचे शुद्धीकरण करण्यासाठी विद्युत अपघटन यासारख्या व्यापक पद्धतीला शुद्धीकरण म्हणतात. क्षरण: धातू हवा, पाणी किंवा रासायनिक पदार्थ यांच्या सानिध्यात आले असता हळूहळू त्यांची झीज होण्यास सुरुवात होते. या प्रक्रियेला क्षरण म्हणतात. शृंखलाबंधन शक्ती: कार्बनमध्ये दुसऱ्या कार्बनबरोबर बंध तयार करण्याची अद्वितीय अशी क्षमता असते. त्यातून मोठे रेणू तयार होतात. कार्बन अणूच्या या गुणधर्मास शृंखलाबंधन शक्ती म्हणतात. ऑक्सिडक: जे पदार्थ दुसऱ्या पदार्थाला ऑक्सिजन देऊ शकतात व ऑक्सिडीकरण अभिक्रिया घडवून आणतात त्यांना ऑक्सिडक असे म्हणतात. क्षेपण: रासायनिक अभिक्रियेमध्ये अभिक्रियाकारके हायड्रोजन प्राप्त करतात अथवा अभिक्रियाकारकातून ऑक्सिजन निघून जातो आणि उत्पादित तयार होते. अशा अभिक्रियांना क्षेपण म्हणतात. सहसंयुज बंध: दोन अणूंमध्ये संयुज्य इलेक्ट्रॉनच्या भागीदारीने जो रासायनिक बंध तयार होतो त्याला सहसंयुज बंध असे म्हणतात. समघटकता: भिन्न रचना सूत्रे असणाऱ्या संयुगाचे रेणू सूत्र जेव्हा एकच असते तेव्हा त्या घटनेला रचना समघटकता म्हणतात. अल्केन: संतृप्त हायड्रोकार्बनमध्ये कार्बन-कार्बन अणु आयनमध्ये फक्त एकेरी बंध असतो त्याला अल्केन म्हणतात.
अल्किन कार्बन कार्बन दुहेरी बंध असलेल्या असंपृक्त हायड्रोकार्बन्सला अल्किन म्हणतात आणि अल्काइन असंपृक्त हायड्रोकार्बनला अल्काइन म्हणतात. समावेशन अभिक्रिया: जेव्हा एखादे सेंद्रिय संयुग दुसऱ्या संयुगाबरोबर संयोग पावून दोघांमधील सर्व अणू असलेल्या एखादे उत्पादित तयार होते तेव्हा त्या अभिक्रियेला समावेशन अभिक्रिया म्हणतात. प्रतियोजन अभिक्रिया: जेव्हा रेणूमधील एका प्रकारच्या अणूची किंवा अणुगटाची जागा दुसऱ्या प्रकारचे अणू किंवा अणुघट घेतो तेव्हा त्या अभिक्रियेला प्रतियोजन अभिक्रिया म्हणतात. धन्यवाद.